कोकणातील भास्कर जाधव नाराज आहेत काय? कोकणातील धडाकेबाज नेता म्हणून भास्कर जाधव ओळखले जातात. शिवसेना, राष्ट्रवादी, पुन्हा शिवसेना असा त्यांचा प्रवास आहे. आज ठाकरेंकडे सर्वात जाणकार नेता म्हणून जाधव यांच्याकडे पाहिले जाते. त्यांना देण्यासारखे ठाकरेंजवळ सध्या तरी काहीच नाही. विरोधी पक्षनेता होता आले असते, पण ते सत्ताधाऱ्यांच्या मर्जीवर. जाधव नाराज म्हटल्यावर त्यांना आपल्या अडचणीला खेचाखेची होईल. त्यांना जायचे असते तर शिवसेना फुटली तेव्हाच गेले असते. पवारांना त्यांनी का सोडले हे त्यांनाच माहीत. पण आज पवार आणि ठाकरेंमध्ये जास्त काही फरक वाटत नाही. जाधवांनी निवृत्ती घेण्याची घाई करू नये. त्यांच्यात भरपूर राजकारण शिल्लक आहे. न्यायदेवतेच्या कृपेने हे मळपसुद्धा दूर होईल. जाधवांना मोठी संधी मिळेल. सध्याचे राजकारण पाहता त्यांना ठाकरेंकडेच मोठी संधी मिळू शकते. राज ठाकरेंबरोबर दोस्ती जमली तर दुग्ध शर्करा योग होय. नवे काहीतरी करायला गेले तर केला तुका आणि झाला माका असे होईल. चर्चेत यावे म्हणून सुद्धा भास्कर जाधवांनी ही खेळी खेळली असावी. मित्र, भास्कर जाधव ठाकरेंना सोडून इतर पक्षात जाईल काय हे कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि आमचा चॅनल ॲक्शन मराठीला सबस्क्राईब करा.